दिलं हे त्यांचं मोठेपण आहे, बडपण आहे, सैनिकाला त्यांनी तिकीट दिलं. परंतु मी ज्यावेळी बिलट्रॅप शिंगीमध्ये आम्ही मेळावा घेतला त्यावेळी आम्ही निर्धार केला होता की सैनिक ही लोकसभा लढणार आहे. आणि ज्या वेळेला आम्ही प्यासा हॉटेल कराडमध्ये एक पत्रकार परिषद घेतली त्यावेळी माझी सैनिकांनी आणि या सातारा जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या संघटनांनी, गावगावातल्या संघटनांनी यांनी मला पाठिंबा दिला आणि ते म्हणले की बाबा प्रशांत कदम साहेब, तुम्ही आमच्या सैनिकांच्या समस्या सोडवण्यासाठी तुम्ही आज उमेदवारी घ्यावी, म्हणून मी ही उमेदवारी स्वीकारली. आणि त्यांनी सांगितलं की आमच्या शहीद आज आजी माजी सैनिक आहेत, शहीद जवान कुटुंबीय आहेत, आज त्यांचे इतके प्रश्न आहेत, 30-30 वर्षापासून त्यांना जमिनी नाही, त्यांच्या अडचणी आहेत, त्यांच्यासाठी एक सैनिक म्हणून आज मी देशाची सेवा 15 वर्ष केलेली आहे आणि रिटायर होऊन मी 17 वर्ष झालेले आहे. जर मग देशाची सेवा करणारा सैनिक जर समाजाची सेवा करीत असेल तर हे माझं मी बलिदान दिले.
वंचितकडून उमेदवारी मिळाली, खरं तर हे प्लस पॉईंट आहे तुमचा, पण पक्षाकडून आणि जिल्ह्यातील आजी माजी सैनिक यांची प्रचार यंत्रणा, ह्या सगळा मेळा कसा तुम्ही काय जमवणार आहात किंवा काय नियोजन केलंय त्याचं?
आज मी तुम्हाला आवर्जून सांगतो साहेब, सैनिक हा शोषित वंचित शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्यामुळं त्यांना काही वेगळं सांगायची गरज नाही, तो काही दुसऱ्याचा मुलगा नाही, कारण सैनिक हा साधारण कुटुंबातला आहे. त्यामुळे ह्या समाज आज जरी वंचित बहुजन आघाडी हे जरी एक नाव असलं पण ते कोण आहे, ते सैनिकांच्याच घरातली आज पालक आहेत, त्यांची आम्ही मुलं आहे. त्यामुळं असं कुठलीही गोष्ट त्यामध्ये दुमत होणार नाही, कारण वंचित बहुजन आघाडीनं माझ्या विश्वास ठेवलाय आणि सैनिकांनी पण त्यांच्या विश्वास ठेवलाय. आम्ही दोघांनी एकत्र मिळून सातारा जिल्ह्यामध्ये क्रांती घडवण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे.
एक महत्वाचा प्रश्न आहे की वन रँक वन पेन्शन मोदी सरकारमध्ये तुम्हाला ती मिळालेली आहे, तर आता तुमचे आजी माजी सैनिक कितपत मग तुम्हाला सपोर्ट करतील बाबा मोदींना सोडून?
आता चांगला प्रश्न विचारला. मोदी सरकार आलं, वन रँक वन पेन्शन दिली, आम्ही त्याचं स्वागतच केलं. ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं आम्ही त्याचं स्वागतच केलं. परंतु अशा काही अडचणी आहेत, दशकोन दशकं गेली, सरकार आली गेली, परंतु युद्ध झाली, परंतु आज 30-30 वर्ष झालं शहीद परिवाराचे प्रश्न सुटले नाहीत. आज मी तुमच्या पुढे एक उदाहरण देणार आहे. आज माझ्याबरोबर कराड तालुक्यातील वडगाव हवेलीचे सुपुत्र शहीद हवालदार मेजर शिवाजी जगताप यांना कीर्तिचक्र मिळालं. त्यांचा बेळगावच्या इन्फंट्री हॉलमध्ये ऑडिटोरियममध्ये त्यांचा फोटो लागला गेला, सदन कमांडमध्ये त्यांचा फोटो लागला गेला, प्रत्येक शहीद स्मारकामध्ये त्यांचा फोटो लागला गेला. या जिल्ह्यामध्ये पहिली कीर्तिचक्र मिळवणारे ते एक शहीद होते. आज ते शहीद झाले, त्यांच्या वार्धक्यानं त्यांची पत्नी स्वर्गवासी झाली. आज मुलगा त्यांचा त्यावेळी 2 वर्षाचा होता, परंतु त्याला आज तागायत त्याला न्याय भेटला नाही. आणि तो मुलगा आज सूरज जगताप आज माझ्याबरोबर आहे, तो तुम्हाला 2 मिनिटात त्याचं सांगेल.
गेली जवळजवळ 15 ते 20 वर्ष झालं शासकीय ज्या आम्हाला शहीदांच्या कुटुंबियांना ज्या सुविधा मिळतात त्यासाठी मी प्रयत्न केले. माझी आई होती माझ्याबरोबर. मी हे कलेक्टर ऑफिस सातारा असेल, अगदी महाराष्ट्र शासन असेल किंवा दिल्ली दरबारी सगळे प्रश्न मांडून झाले. गॅस एजन्सीसाठी झालं, शासकीय जमिनीसाठी झालं किंवा शासकीय नोकरीसाठी प्रयत्न केले. परंतु आज मी ग्रॅज्युएट आहे. माझ्या शैक्षणिक पात्रतेनुसार मला कुठेतरी नोकरीसाठी मी संधी मागितली गेली, पण माझं कुठलेही आत्ताच्या सरकार असेल किंवा याच्या आधीचं विरोधक सरकार असेल, दोन्ही सरकारमध्ये मी माझा पूर्ण पाठपुरावा केला, पण माझा आज तागायत कुठलंही काम झालं नाही. याच्यामुळे माझी आई गेली 4 वर्षापूर्वी, तिचं निधन झालं. त्याच्यामध्ये मी सरकारला असं सांगितलं होतं की माझ्याकडे पेन्शन व्यतिरिक्त कुठलंही साधन नाही आहे उपजीविकेचं. आईला मिळणाऱ्या पेन्शनमधून आमच्या कुटुंबाचं हे होत आहे. पण सरकारला कुठलाही वेळ नाही सैनिकाबद्दल काम करण्याचा किंवा त्यांच्या कुठल्याही कामाबद्दल ते हे नाही आहेत. फक्त त्यांचं सहानुभूतीशिवाय आज व्यतिरिक्त मला काही मिळालेलं नाही. आणि येणाऱ्या काळात मी आपल्या माध्यमातून ग्वाही देतो की आज जे आमचे प्रशांत कदम साहेब आहेत, माजी सैनिक आहेत, तर ते आज लोकसभेला त्यांनी अर्ज भरलेला आहे. आणि सर्व आम्ही शहीद कुटुंबीय सातारा जिल्ह्यातले असतील, सैनिक असतील किंवा सर्वसामान्य माणसं असतील, तर आज त्यांना तिसरा पर्याय उपलब्ध झालेला आहे, जो की तो नव्हता. आणि जे प्रस्थापित राज्यकर्ते आहेत त्यांनी फक्त इलेक्शनमध्ये येऊन, मी सगळ्या शासन इथले जे लोकप्रतिनिधी आहेत, आत्ताचे असतील किंवा पूर्वीचे असतील, त्यांच्या दरबारी 10-10 वेळा जाऊन त्यांच्या पायऱ्या झिजल्या आहेत, पण मला सहानुभूती व्यतिरिक्त कुठलीही गोष्ट मिळाली नाही, ना कुठला प्रश्न मार्गी लावला गेला. मी असा एकटाच नाही, सातारा जिल्ह्यामध्ये पूर्ण सर्व शहीद कुटुंबीय आहेत आणि त्यांच्या कुठल्याही प्रश्नाला वाचा फोडलेली नाही. तर मी आज सर्व जनतेला आवाहन करतो सातारा जिल्ह्यातल्या की एक तिसरा पर्याय तुम्हाला निर्माण झालेला आहे आणि फक्त आता एक वारस म्हणून किंवा कुणाला न बघता, कुठल्या तरी पक्षाचा एक नेता आहे म्हणून न बघता, एक सर्वसामान्य माणसाला तुम्ही जर निवडून दिलं तर 100% तुम्हाला तो न्याय मिळवून देईल, यात कुठलीही शंका नाही. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद.